लक्ष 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 लक्ष.
पिंपळगाव टोल नाक्यावर कर्मचाऱ्यांची गुंडागिरी. नाशिकमधील पिंपळगाव टोल नाक्यावरील एक व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये पिंपळगाव टोल नाक्यावरील कर्मचारी मारहाण करून गुंडागिरी करत असल्याचं या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. स्थानिकांनी सूट असूनही हे कर्मचारी त्रास देत असल्याचं येथील नागरिकांचं म्हणणं आहे. दरम्यान अशा प्रकारची हाणामारी जर टोल नाक्यावर होत असेल तर या कर्मचाऱ्यांच्या मुजोरीला लगाम लावला गेला पाहिजे. तसेच शासनाने देखील यांच्यावर नियंत्रण आणणं गरजेचं असल्याची प्रतिक्रिया या व्यक्त करण्यात येत आहेत. वृत्तसंकलन विभाग, Laksh News, नाशिक.